कसं मित्रांनो, मजेत ना मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलो आहे गावी. शुभ दीपावली तुम्हाला पण. आणि पहिली आंघोळ केली दिवाळीची साडेदहा वाजता. आणि समोर हाताला बघा वालाच्या शेंगा. मुंबईला असं समोर गाड्या दिसल्या असत्या, वालाच्या शेंगा. आणि आता जाऊया आंघोळ केलेले कारेट फोडूया. कुत्रा इथं काय करतो? अजो इधर क्या कर रहा है तू? कारेट फोडूया. मुंबईला कारेट पण माग. हा बॅटरी लावतो चार्जिंग. होय लावतो. या का अंगठ्यान पहिला अंगठ्यान फुटायचंच नाही. जुनं मोबाईल कसं काय सटकतंय ते. डाव्या की उजव्या? आता उजव्या नाही लाव्या असेल. फूट फूट. अरे नाही, अरे ज अरे नाही, काय अंगठ्यात जोर नाही. असं घुसवायला लागेल. कारेट चेहऱ्याला आज कडू होईल आता. चेहरस लागलाय कुठेतरी. आरशात जाऊन नीट करूया. काल्याचे लावूया आहे. झाडला नाही पाहिजे वाला मग आता याला भेटतच नाही ना. कालू जलते धुए. शाबाश, हॅपी दिवाळी. जलते धुए तेरे साये में सा.
फोटो काढतो.
काय म्हणतस? काय म्हणतस? काय म्हणत हे? काय म्हणतस? मामा कुठं आहे? मामा कुठे गेला?
सोनू बघ फोटो काढतोय.
मामा कुठे गेला? मामा, अगे मामा कुठे गेला?
अरे मामा बाबा कुठे गेला काय
कुठे तुला सांगून नाही आहेत?
काय माहित कुठे गेला.
होय काय नाश्ता पण आपण करत नाही. आता एक दोन काय भाकरी शिल्लक आहे कालची.
मामाच्या हात कर, असा कर, असा कर. हम्म चला चला खा या. मागच्या तलाला आलोय. मागच्या तलाला वातावरण एकदम जंगल जंगल. इकडं वाटत लागलं पावसान पावसान धुमाकूल घातला, सगळा ओला लागला. वरती जाऊया परसवनात परसवनात. हे कोण गो? अरे जो कोंबड्यावरून नेल जो तो मुगुज बिगुज तो टाकेल वाटोला. कुठं आहेत गे काकडीची वेल? कुठं आहे? कुठल्या जंगलात आहे पण? कुठं? अरे कुठं बघू तरी दे. अरे कुठं आहे? वरच्या हल्लीत आहे. ये दिसली दिसली मला. ही बघ लटाकते, ही बघ खालीच आहे. हा अरे सोर, ही बघ जो काकडी केवढी आहे बघ. ही बघ अशी लटकते, लटकून ठेवू का तिला कुठेतरी उचलून? ही बघ, ही बघ, ही बघ, इथनं दिसेल तुला तिथनंच. का काढू? ही नसेल म्हणायला, वरती असेल. ते काय नाही, चांगली गोष्ट आहे. ही साये मेसा गणपती गणपती झालं नाही आणि आता झाले दिवाळीतनं. वाकडी वाकडी खायला वाकडे आणि पागडे. सोबत दुसरी एखादी येते का? खराब होत नाही वाकड्या कशा म्हणजे. अरे ह्यो साय मी खोदून ठेवलं होतं, अशा लाईनीत लावलं आणि एका जागा खोदून ठेवलं होतं म्हणजे दुसरीकडे लावीन, परत रुजलं तर बोललो डायरेक्ट घेऊन जा तिकडं. आता काढताना मुश्किल आहे, आता खाली खड्डा खड्डा काढायला लागेल. होय बाबा, हे दिन्या दिन्याच कापूया आणि खाऊया. ए कापूया आणि मीठ आणि बुकी लावून खाऊ.
चला मित्रांनो, काकडी वाकडी होती ना, त्या मधीच आहे ना, त्या होल होता बघ, पक्ष्याने कोणी किड्याने पाडलेला. तर चांगली फक्त एका बाजूला होती, एका बाजूला खराब आहे बघ. टाकून द्यायची आणि एका साईड चांगली होती खाऊया. आणि आतमध्ये बघूया आहेत का काकड्या घरात आणलेल्या. ए इकडे इकडे इकडे, ऐ इकडे, फोंद्रू सोंद्रू गौरवचा शब्द आटला. सोंद्रू पंद्रू सोंद्रू पंद्रू. आणि मित्रांनो तो ते बघा वाडा आहे, त्याच जवळ आहे ना घरटा बांधलाय बघा चिमणीने रशीवरती एवढूशा. सुगरण असणार ते, सुगरण बारीक असतो पक्षी. त्याचं गेलंय पिल्लं काढून उडून गेलेत. पण बघा ना आर्किटेक्चर कसं एवढं विणलं असेल ना, हेच महत्त्वाचं आहे, बाकी काय नाही. लहान होत्यावर लय मजा केली, असं जायचं रात्रीच <laughs> घरटं बघाय. आणि हा वाडा इथे आहे, दाखव दाखवतो. मध असं ना, मध आपण काढायचो डायरेक्ट वाशातच आहे. हे बघा, हे पूर्ण वासा एकदम मध असेल भरलेलं. मोह म्हणतात, मोह मोहच म्हणतात वाटतं. होय, पूर्ण वासा भरलाय तो. अजून काय बाकी काय म्हणजे त्या डोंगराच्या पलीकडे इसवली, तिथं माझं घर, तिथं खाली एकदम टोकात, तिथून वरती गेला त्या डोंगराच्या पलीकडं इसवली. आणि इकडे जावडे, समोर तिकडे वाघरेट.
रानकोंबडा दिसतो मला, रानकोंबडा कुत्रा पळवला ना त्याला नीचे मुलं. इकडून दिसला तर. हाय हाय हाय, दिसतोय दिसतोय. राहून देतो. ई ई रंगीबिरंगी असतो. मोबाईलमध्ये एवढा रंग कलर येणार नाही. ते शेड गेला त्या दगडीच्या माग, पुढे गेला जंगलात, इथून आला बाहेर. चला आलेले आहेत पांडू. भुसकाट्य माझ्या तो पांडू मीच तो. <laughs> इकडे इकडे ये इकडे, वास घेतोय. ओळखलास की काय तुझी शिंगडी लागला ना जबरदस्त. दाखव बघू शिंगडी बघू. अरे नाही काय करत. अरे मारशील बिरशील हो, टाकशील खुलखुला करून. ए मग ये, त्या चालवत नाही का? रेटवला नाही वाटत भरपूर. असा चालतो तो. गुरा सोडायच्या वेळी पण एक पाय हलवत राहील. उद्या दाखवतो तुम्हाला सोडून तेव्हा. ए डोळा उद्या डोळा काळा आहे रे. <laughs> आधार कार्ड नंबर पण आहे. ए ये मंगल्या, यंदा पोरांनी काय कामा नाही केलं, मशीनवरती सर्व केलेलं आहे. पिसरलेले आहेत, जोत नाही बांधलेला यंदा. थांब हा बोलू ना, थांब चल ये ये ना मारते ये ये ये. काय तुझ्या पायास? ए खेळ बंद केल्याशिवाय नाही. चला चल, तिथं थांबवलं तेव्हा ना थांबला, आता का थांबलास? हं? मास्क सतवतात. मित्रांनो इथे एक रोवणी नाही बघ, इथं तर भीती वाटते इथून जायला. वाट एकदम तोडकी आहे बघ. वरच्या साईडला कुछ भी हो सकता है. मंगल्या माग आहे आणि गेला पाणी प्यायला. तिथं टाक आहे, ते पाणी असतं. ह्याचा विचार मी जाव की नको, मागणं येतोय सो मारील फिरील. नाही म्हणतो नको जातो मी. हे मंगल्या चल, मास्क सतवतात ना मग जालीतून. चल तो जाईल पांढऱ्या. त्याचा विचार तोच आहे, काय करू, दोन घास खातो. गेला पुढे गेला. चल ए, होय मास्का माहिती ते जाणार नाही. चल पटकन धावत जा मग. नको पाय बघ दुखतोय कशा तुझा तू. हा बा लंगड्या, चल ए चल. जो ऐकतो हा, तो बारका तो ऐकत नाही. काल मला वाड्यात ना परत यायला लागला, दुसरीकडेच गेला वाटत. घाबरतो तो. आता सोडून जाऊ शकत नाही. भात आहेत ना, भात तर खातील, त्याच्यामुळे सोडू शकत नाही. याचा टाका इथं खाली. आता बघूया हा जातो काय तिथं. ए खाली आहे तिथं, तिथं नाही म्हणतो, आता इथंच जायचं. तीन टाके. ए पांडू ये खाली. इथे तीन टाके आहेत. पाणी स्वच्छ असतं त्याच्यात. दररोज पाणी पितं तरी ते टाक्यातलं पाणी आटत नाही. ए खाली ये. तू त्याचे कान दिसतात हो कसे कुत्र्याचे, फक्त कानच दिसतात.
चलो चले. अरे सर्व पाणी संपलं ना, मग इथूनही तिथं आणि तिथं तिथे एक वाट आहे खाली जायला, ते खाली व्हायला लागतो नाटवलीवर. तिथं पाणी प्यायला मग पाटान डायरेक्ट बाणेवाडीत ना घरी. तर आपण घाटी चढतो ना वरती यायला सड्यावर तिथं. ए चले चलो जाते हम घर.